सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचं राजकीय तापमान शिगेला पोहोचलं असतानाच आता चिन्ह वाटपाच्या प्रक्रियेला देखील वेग आला आहे. भाजपच्या दोन गटांमध्ये सुरू असलेल्या या चुरशीच्या लढतीत आता प्रचाराला अधिक रंग येण्याची चिन्ह आहेत. या निवडणुकीसाठी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या पॅनलला कपबशी हे निवडणूक चिन्ह मिळालं आहे, तर माजी मंत्री सुभाष बापू देशमुख यांच्या पॅनलला नारळ हे चिन्ह मिळालं आहे. या चिन्हांसह दोन्ही गट आता मतदारांपुढे जाण्याची तयारी करत आहेत. एकीकडे सचिन कल्याणशेट्टी यांनी दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांच्यासह आपला पॅनल उभा करत जोरदार प्रचार सुरू केला आहे. दुसरीकडे सुभाष देशमुख यांनी आमदार vijaykumar deshmukh यांच्या पाठिंब्याने आपला गट अधिक बळकट केला आहे. सुभाष देशमुख यांनी vijaykumar deshmukh यांच्या सिद्धरामेश्वर लीला निवासस्थानी भेट घेऊन रणनीतीवर चर्चा केली. या भेटीनंतर दोन्ही देशमुख एकत्र येत कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला आहे. भाजप विरुद्ध भाजप अशी थेट लढत रंगलेली ही निवडणूक सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम करू शकते. त्यामुळे ही निवडणूक केवळ बाजार समितीपुरती मर्यादित न राहता आगामी राजकीय समीकरणांनाही मोठे बदल होऊ शकतात, असं राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे.